दिनांक 6/12/2024 रोजी राहुल सुहास सोनी हा नावाचा व्यक्ती सोलापूर टू Kalyan असा रेल्वेने प्रवास करत होता. प्रवासादरम्यान त्याने सिद्धेश्वर एक्सप्रेसमध्ये झोपण्याचं जे सीट असतात त्याच्या बाजूला ट्रेवर त्याची पर्स ठेवलेली होती. त्या पर्समध्ये एक 11 तोळे सोन्याचे दागिने पर्समध्ये ठेवलेले होते. त्यांच्या झोपेचा फायदा घेऊन एका अज्ञात इसमाने ती पर्स गायब केली होती. त्याप्रमाणे Kalyan रेल्वे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय CP सरांच्या आदेशाने तसेच माननीय DCP sir, ACP sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमची Kalyan रेल्वे क्राईम ब्रँचची टीम काम करत होती. मग त्यांनी सर्व ठिकाणचे CCTV check करून योगेश निवास चव्हाण, राहणार चाकण, पुणे याला CCTV तसेच तांत्रिक तपासाच्या आधारे त्यांना अटक करून पुणे येथून दोन सोनाराकडून 111.430 ग्रॅम सोन्याचे लगड जप्त केलेली आहे आणि सदरचा गुन्हा उघडकीस केलेला आहे.
हा कोण कस
हा रेल्वे प्रवासात जे झोपलेले लोक असतात त्यांच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांच्या मौल्यवान सोन्याचे दागिने, पर्स, बॅग हे चोरी करणे हा त्याचा एक दोन ठिकाणी आम्हाला तो दिसलेला पण आहे. त्यावरून त्याचा तपास.
चोरी काय करायचं? चोरी का करायची हा म्हणजे?
चोरी तो ऑनलाईन जंगली रमी खेळण्यासाठी त्याचा वापर करत होता. त्या सोन्याचे दागिने विकून ते पैसे त्या ऑनलाईन जुगार खेळायचा, त्याच्यामुळे त्याने ते पैसे सर्व खर्च केलेले आहेत.